दि. 7 फेब्रुवारी 2025 रोजी प्राध्यापक आरोग्य केंद्र कामठा तालुका जिल्हा गोंदिया येथे डॉक्टर निलेश जाधव यांनी आकस्मिक भेट दिली. गोंदियावरील विषयानुसार दिनांक 7/2/2025वा प्राथमिक आरोग्य केंद्र कामठा तालुका जिल्हा गोंदिया येथे डॉक्टर निलेश जाधव, तालुका आरोग्य अधिकारी यांनी आकस्मिक भेट देऊन कामकाजाविषयी माहिती जाणून घेतली. तसेच डॉक्टर अंकुश मेश्राम, सर्व काम करणारे सर्व कर्मचारी संस्थेत उपस्थित होते. भेटीदरम्यान आरोग्य केंद्रातील स्वच्छता, औषधी साठा कक्ष, शीत साखळी कक्ष यांची पाहणी केली. Family planning, RCH, high risk pregnancy doctor Nilesh Jadhav यांनी माहिती करून घेतली. जनता न्यूज महाराष्ट्रसाठी आकाश नंदा गवळी, जिल्हा प्रतिनिधी, गोंदिया. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.